नमस्कार. लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीतर्फे मी पटवेकर मिनाज फारुख सा सार्वत्रिक निवडणूक प्रभाग नंबर नऊमध्ये अ गटात मी उमेदवार म्हणून दोन हजार पंचवीसची निवडणूक लढवित आहे. तसेच माझ्याबरोबर प्रभाग नंबर नऊमध्ये ब गटात पोपटराव साळुंके उमेदवार आहेत. आमचे दोघांचे चिन्ह छत्री आहे. आम्ही प्रभागात फिरत असताना जनतेचा उत्स्फूर्त असा प्रति प्रतिसाद आहे. तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि उमेदवार ना राजेंद्रसिंह यादव यांचे चिन्ह नारळ आहे. नारळ व छत्री समोर बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करावे.
नमस्कार. लोकशाही आघाडी व यशवंत आघाडी तर्फे न प्रभाग क्रमांक नऊमधून प्रताप घनश्याम साळुंके व माझ्या जोडीला उमेदवार म्हणून अ अ मधून मिनाज फारुख पटवेकर असे उमे आम्ही दोन उमेदवार आहोत आणि जनतेच्या उत्स्फूर्त पाठिंब्यामुळे आम्ही आत्ता या निवडणुकीला समोर जात आहे आणि प्रभाग क्रमांक नऊचा विकास करण्याच्या हेतूने आम्ही या इलेक्शनमध्ये उभे आहोत. तर असेच यामध्ये आमचे दोघांचे चिन्ह छत्री आहे व राजेंद्रसिंह यादव हे नगराध्यक्षासाठी उभे आहेत व त्यांचे चिन्ह आहे नारळ. तर नारळ आणि छत्रीसमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन करतो. वार्डातील नागरिकांच्या काही समस्या असतील त्या आम्ही सर्व मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच पार्टीकडून सुद्धा काय अपेक्षा असतील त्यासुद्धा आम्ही पूर्ण करू.